Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? मी आशा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल.
आजच्या व्हिडिओची सुरुवात तर वेदिकाने केली आहे आणि खरंच मी तिला अजिबातच काही शिकवले नाही किंवा असं बोल वगैरे तिला काय सांगितलं नाही. जेव्हा मी व्हिडिओ बनवते तेव्हा तिचं लक्ष असते की मम्मी कशी व्हिडिओ बनवते आणि अगदी मी ज्या पद्धतीने बोलते त्याच पद्धतीने तिने व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मी काही एडिट वगैरे केलेलं नाही आहे, तसं तिचा व्हॉइस ठेवला आहे. तर तुम्हाला तिचा आवाज कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओची सुरुवात कशी वाटली ती देखील मला सांगा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ बघून समजलेच असेल की माझी काय आज आवरावर चालू आहे. काय होतं, कपाट ही अशी वस्तू आहे ना, तर आपण तिचा वापर रोज करतो आणि बऱ्याचदा आपण आवरत देखील असतो, पण आवरून देखील कपाट परत आहे असं होतं, म्हणजे व्यवस्थित राहत नाही. आणि अगदी 10 किंवा 15 दिवस म्हटलं तरी चालेल, पुन्हा 15 दिवसाला आपल्याला आवरत बसायला लागतं. म्हणूनच मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कपाटामध्ये कपडे कशा पद्धतीने व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचे, काही जुगाड आणि काही टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बघा आपण काय करतो, कधी कपाट आवरायला घेतले तर कपाट पूर्ण रिकामं करतो आणि सगळे कपडे बाहेर काढतो आणि बाहेर कपड्यांचा ढीग करून ठेवतो. त्यामुळे जास्तीचे कपडे बघून आपल्याला आवरायला देखील टेन्शन आल्यासारखं होतं आणि कपडे देखील सगळे मिक्स झालेले असतात. मग शोधाशोध करायला लागते कुठे काय ठेवायचं आणि कपडे कुठे कुठे पसरले हे शोधण्यात वेळ देखील वाया जातो आणि सगळे कपडे मिक्स झाल्यामुळे एक एक कपडे आपल्याला गोळा करायला लागतात आणि त्याची घडी करून ठेवायला आपला वेळ वाया जातो. तर तसं न करता कपाटाचा एक एक कप्पा व्यवस्थित असा आवरून घ्यायचा, म्हणजे पटपट आवरून देखील होतं आणि वेळ देखील वाया जात नाही आणि कपड्यांच्या देखील शोधाशोध करायला लागत नाही. तर बघा सुरुवातीला मी खालच्या साईडने कपाट आवरायला घेतलं, कारण काय होतं, खालचे कप्पे जरा छोटे असतात, वरचा कप्पा मोठा असतो आणि वरच्या कप्प्यात कपडे देखील जास्त असतात. कप्पा पण मोठा आणि कपडे पण जास्त, त्यामुळे आवरायला जरा वेळ लागतो. आणि खालनं जर आवरायला सुरुवात केली तर पटपट असं आवरून देखील होतं आणि खालचे जे जे काय 3-4 कप्पे आहे पटपट असे आवरून होतात. वरती थोडासा वेळ दिला ना तर काहीच वाटत नाही, कारण सॅटिस्फॅक्शन असतं आपलं खालचं आवरून झाले, त्यामुळे थोडासा वेळ जरी आपला वाया गेला तर काहीच वाटत नाही. म्हणून मी आधी सुरुवात ना खालच्या कप्प्यापासूनच करत असते. तर बघा, खालच्या कप्प्यातले जेवढे काही कपडे होते व्यवस्थित मी आधी बाहेर काढून घेतले. कपाट देखील व्यवस्थित पुसून घेतलं स्प्रे वगैरे मारून, कपाट सुकून दिलं आणि त्याच्यानंतर जे काही कपड्यांच्या घड्या मी घातलेल्या होत्या त्या ठेवल्या. तर खालच्या कप्प्यामध्ये माझे सगळे स्वेटर वगैरे असतात, त्यांचे स्वेटर, माझे स्वेटर आणि मुलांचे स्वेटर मी ठेवत असते. आणि एका बाजूला जे आहे सोफ्याचे कवर आणि बेडशीट वगैरे ठेवते. तर खालच्या कप्प्यामध्ये मी हेच ठेवत असते, म्हणजे पटकन घेता पण येतात, घ्यायला देखील सोपं. आणि अशा पद्धतीने घड्या करून ठेवते. तर बघा, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच, कपड्याची जी फ्रंट साईड आहे अजिबात दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही आणि कपडे देखील जर कपाटामध्ये आपण ठेवले तसे तर कपडे घेता येणार नाही. म्हणून कपड्याची जी पाठीमागची बाजू आहे त्या साईडने मी सगळे कपडे व्यवस्थित असे कपाटात ठेवले. दिसायला देखील छान दिसतं आणि पटकन कपडे घेता देखील येतात. तर हे बेडशीट आहे ना खूप मोठं होतं, चौकोनी टाईप घडी करून ठेवलं तर बाकीचे कोणतेच कपडे त्यामध्ये बसत नव्हते, म्हणजे जे काय सोफा कवर वगैरे होते ते अजिबातच बसत नव्हतं. बरीचशी जागा त्या बेडशीटनेच व्यापून जाणार होती. म्हणून मी काय केलं, असं रोल टाईप म्हणजे गुंडाळलं त्याला आणि मधोमध ठेवलं. तर मधोमध मला काय व्यवस्थित वाटलं नाही, म्हणून मी परत काढला आणि एका साईडला ठेवून दिलं. आता त्याच्यावरती देखील बरीचशी जागा रिकामी होती, तर त्या साईडला मी मुलांचे जे काही स्वेटर होते ते ठेवले. तर बघा, खालच्या कप्प्यामध्ये मी sofa cover, bedsheet cover, shawl आणि आमचे चौघांचे देखील स्वेटर आहे ते ते ठेवत असते. आणि जे वरती वापरायला म्हणजे आता पावसाच्या दिवसात थोडीशी थंडी असते म्हणून मी चौघांचे देखील एक एक सिंगल जोड वापरायला वरती काढून ठेवला आहे आणि जे बाकीचे आहे ते व्यवस्थित कपाटामध्ये ठेवले. तर बघा, वरचा कप्पा देखील मी खाली रिकामा करून घेत आहे. तर ह्या बॉक्समध्ये वेदिकाचे आणि वंश दोघांचे देखील नवीन ड्रेस आहे, म्हणजे गिफ्ट वगैरे आलेले ते होते. तर बघा, खूप खूप छान फ्रॉक होत्या, बघून मला एवढं आवडतं ना, म्हणजे लहान ड्रेस वगैरे तर छान असं क्यूट क्यूट वाटतं. तर बघा, खूप छान फ्रॉक होत्या तिच्या, अगदी पॅकिंग आहे, मी तिला वापरल्या देखील नाही, गिफ्ट आले होते तिला बर्थडेला आहे असं ठेवलं, कारण ऑलरेडी तिला खूप सारे ड्रेस वापरायला वगैरे वरती होते, त्यामुळे मी त्या फ्रॉक आहे तसे ठेवल्या.
तर बघा, या कप्प्यामध्ये बॅग पहिली आडवी होती, व्यवस्थित अशी उभा करून ठेवली. तर या बॅगमध्ये ज्या काय माझ्या नवीन साड्या म्हणजे गिफ्ट वगैरे आलेल्या किंवा आयरी वगैरे साड्या असतात बघा, गावाकडे दिल्या जातात, तर त्या सर्व नवीनच साड्या आहे, अगदी पॅकिंग त्या बॅगमध्ये आहे. तर मी आहे अशा ठेवल्या, मी काय वापरायला वगैरे काढलेलं नाही. आणि बॅग उभी करून ठेवल्यामुळे मला बरीचशी जागा भेटली रिकामी. तर त्या सगळ्या खालच्या कप्प्यामध्ये मुलांचेच कपडे आहे, जे काही नवीन कपडे आहे ते सगळे त्या कप्प्यामध्ये ठेवते. आणि जे रोजचे वापरायचे कपडे आहे त्यासाठी मी एक बास्केट बनवलं आहे, त्यामध्ये रोजचे वापरायचे कपडे दोघांचे देखील ठेवत असते. तर कपाटाला अजिबातच खालच्या देखील आणि त्या वरच्या कप्प्याला देखील मी अजिबात हात लावत नाही. आपण जर सारखं सारखं हात लावला नाही ना तर कपडे अगदी व्यवस्थित राहतात. जेव्हा मला बाहेर जायचं तेव्हाच मी कपडे काढते त्यातनं, आणि बाहेरून आल्यानंतर पुन्हा वॉश करून व्यवस्थित असं जागच्या जागेवर ठेवलं ना तर अजिबात कपाट आपलं विस्कटत नाही. आहे असे कपडे राहतात आणि सारखं सारखं कपाट आपल्याला आवरायची देखील गरज पडत नाही. तर बघा, वरचे कप्पे छोटे छोटे होते ते देखील व्यवस्थित असे मी रिकामे करून घेत आहे. तर या ठिकाणी त्यांचे टोप्या वगैरे मुलांच्या आणि त्यांच्या आहे, आणि जे काय कमरेचे बेल्ट, गुडघ्याचे बेल्ट वगैरे आहे ते सगळं त्या दोन्ही कप्प्यामध्ये ठेवत असते. छोटे छोटे कप्पे आहे म्हणून छोटे छोटेच वस्तू मी त्यामध्ये ठेवल्या. तर बघा, जसजशी मी कपाटाचा एक एक कप्पा आवरते आणि रिकामा करते, रिकामा झाल्याच्या नंतर लगेचच पुसून घेत आहे, कारण लगेचच पुसल्यामुळे मला बाकीचं आवरूपर्यंत कपाट देखील व्यवस्थित असं सुकतं आणि पावसाळ्याचा दिवस आहे, सुकायला जरा वेळ लागतो. तर हे माझ्याकडे मोबाईलचे रिकामे बॉक्स होते, आता यांचा वापर कसा करायचा मी तुम्हाला दाखवतेच. त्याच्या आधी त्याच्यामध्ये जे आहे बॉक्सच्या मध्ये ते व्यवस्थित असं काढते आणि काढताना माझ्याकडनं ते फाटलं, कारण खूप घट्ट आहे आणि ते अजिबातच निघत नव्हतं. म्हणजे मोबाईलचं चार्जर वगैरे ठेवायचं ते असते बघा मधोमध बॉक्सच्या, तर ते निघतच नव्हतं, मी जबरदस्ती ओढून काढलं. तर बघा, या बॉक्समध्ये मी सॉक्स ठेवणार आहे. तर बघा, सॉक्स अगदी मी दाखवते त्याप्रमाणे फोल्ड करून ठेवला तर शोधाशोध देखील करायला लागणार नाही आणि सॉक्सचे दोन्ही जोड आपल्याला व्यवस्थित सापडतील. तर बघा, अगदी अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवायचं आहे. अजून एक मी तुम्हाला दाखवते, तर अगदी त्या पद्धतीने फोल्ड करून ठेवले तर सॉक्स इकडे तिकडे शोधाशोध करायला लागणार नाही. तर बऱ्याचदा काय होतं <laughs> सॉक्सच्या बाबतीत तरी एक सॉक्स सापडतो आणि एक सापडत नाही, त्यासाठी शोधाशोध करायला लागती आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये असली कामं करण्यात खूप वेळ वाया जातो. त्यामुळे अशा पद्धतीने जर सॉक्स फोल्ड करून ठेवले ना तर एका ठिकाणी सापडतात देखील आणि जास्त शोधाशोध देखील करायला लागत नाही आणि वापर देखील छान असं झालेला आहे. तर एका बॉक्समध्ये मी रुमाल ठेवले आणि बाकीचे जे बॉक्स होते तीन, त्यामध्ये मी मुलांचे सॉक्स आणि आमच्या दोघांचे सॉक्स वगैरे ठेवले आहे. तर व्यवस्थित असे एका ठिकाणी राहतात आणि ते मी जे मध्ये कप्पे आहे तर ते बॉक्स आहे असे ठेवणार, म्हणजे जास्त शोधाशोध करायला लागणार नाही, व्यवस्थित बॉक्समध्ये घेता येईल आणि पुन्हा त्यामध्ये व्यवस्थित असं ठेवता येईल.
तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये या जुगाडचा आणि या टिप्सचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता काहीला या ठिकाणी माहीत देखील असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांना तर नक्कीच फायदा होईल. तर बघा या ठिकाणी माझा फक्त राहिला होता लास्ट शेवटचा कप्पा. तर मुलं उठले होते म्हणून मी व्हिडिओ आहे असं थांबवला आणि राहिलेल्या कपड्यांच्या पटपट घड्या घालून घेतल्या. तर बघा मला काय आवरायचं असेल ना, मुलं झोपल्यानंतरच मी आवरायला चालू करत असते, कारण उठल्यानंतर काय आवरून देत नाही आणि काम आवरायला देखील वेळ होतं. तर वेदिका उठल्या उठल्या तिला बलून सापडले आणि तिनं लगेचच बलून मागायला चालू केलं आणि तिच्या आवाजाने वंश देखील उठला. तर माझ्याकडे दोन बलून होते, त्याला एक दिला, तिला एक दिला. दोघंही छान बलून सोबत खेळणार. तोपर्यंत जे काही कपड्यांच्या घड्या होत्या मी व्यवस्थित अशा घालून घेतल्या. आता एकच कप्पा माझा आवरून झाला, म्हणजे कपाटाची एकच साईड माझी आवरून झाली, अजून एक साईड आहे अशी ठेवली आहे. तर बघा एका कपाटामध्ये यांचे कपडे, घरातले थोडेसे कपडे आणि मुलांचे कपडे असतात आणि एका बाजूला आहे त्यात सगळे माझे कपडे, साड्या, ड्रेसेस वगैरे आहेत. तर ती साईड मी आवरणारच नाही, कारण आता जर आवरायला काढलं तर मुलं मला काही आवरून देणार नाही. तर बघा कपाटाची एक बाजू व्यवस्थित अशी मी ऑर्गनाईज केली. खालच्या कप्प्यामध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं स्वेटर, बेडशीट आणि सोफा कव्हर आहे. वरच्या कप्प्यामध्ये मुलांचे कपडे वगैरे ठेवलेले आहेत. ह्या छोट्याशा कप्प्यामध्ये त्यांचे सगळे बेल्ट, कमरेचे, गुडघ्याचे वगैरे जे आहेत आणि टोपी वगैरे ते ठेवले आहे. आणि वरती ह्या बॉक्समध्ये तुम्ही बघितलंच मुलांचे, माझे आणि यांचे सॉक्स मी ठेवले. तर शेवट लास्टच्या कप्प्यामध्ये बघा जे टॉवेल आहे आपण बघा नवीन घेऊन ठेवतो, वापरत वगैरे नाही, एक्स्ट्राचे जे असतात ते सर्व मी ठेवले. एका साईडला त्यांचे टी शर्ट, एका साईडला त्यांचे पॅन्ट आणि एका साईडला सर्व शर्ट, असं व्यवस्थित असं ऑर्गनाईज करून ठेवलं. तर बघा कपाट ऑर्गनाईज करण्यासाठी मी कुठल्याही विकतच्या गोष्टीचा वापर नाही केला. छान अशी कपाटाची एक बाजू आवरून झाली आहे. आता दुसरी बाजू जी आहे ती तुमच्यासोबत मी नंतर शेअर करेल. तर बघा मी मीशोवरनं ऑनलाईन साडी ऑर्डर केली होती, तुमच्यासोबत मी ओपन करते. मी अजून काय ओपन केली नव्हती आणि <laughs> हातावर बघा माझ्या वेदिकाने सगळं पेनाने ओरखडून ठेवलं.
तर बघा, ही साडी मी इंस्टाग्रामवर बघितली होती, मला तेव्हाच खूप आवडली. इंस्टाग्रामवर ज्यांची ज्यांची ऑनलाईन शॉप आहे त्यांना मी मेसेज वगैरे केले, तर कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नव्हती. जे आहे ते लगेचच पेमेंट करायचं होतं, म्हणून मी इंस्टाग्रामवर घेणं कॅन्सल केलं आणि मी मेशोवर खूप शोधली. त्याच्यानंतर मला ही साडी भेटली. तर खरंच खूप छान भेटली आणि ब्लाऊज पीस अगदी मला पाहिजे तसं मला भेटला. तर तुम्हाला पण ही साडी घ्यायची असेल तर मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर बघा, इंस्टाग्रामवर घ्यायला गेलं ना तर साडीची प्राइस देखील खूप आहे, म्हणजे 900, 950 किंवा 650, 700 अशा रेंजमध्ये प्राइस आहे. तर मला ही अगदी मेशोवर 450 रुपयाला भेटली. तुम्ही घेणार असाल तर नक्की ऑर्डर करा, खूप छान आहे. साडी देखील छान आहे आणि ब्लाऊज पीस देखील छान आहे. तर साडीची क्वालिटी देखील खूप छान आहे आणि यामध्ये खूप सारे वेगवेगळे कलर आहेत. तर माझ्याकडे रेड कलर नव्हता म्हणून मी रेड कलरची साडी ऑर्डर केली. तुम्हाला वेगळ्या कुठल्याही कलरची पाहिजे असेल तर कलर तुम्हाला भेटेल. तर नक्की जाऊन व्हिजिट करा, खूप छान साडी आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक त्याची देतेच. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.